होत आहे. तर मला तर वाटतंय हक्काचं व्यासपीठ तुम्ही हक्काचं गावातली तुमची शाळा सोडून काही मजाच नाही बाहेर जाण्यात, आहे की नाही? तुमचे छोटे चिमुरडे तुमचेच आहेत, तुमचेच आगले बगले आहेत. बघा ते कसे सुंदर इथं सादरीकरण करतात. फक्त नृत्यच नाही तर सगळ्याच कलेमध्ये ती पारंगत आहेत.
हॅलो.
तर परत एक तुम्हाला अजून
माने मॅडम, आत्ताच आमचे मित्र गावकरी सर यांनी या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी आत्तापर्यंत त्यांनी दरवर्षी आपणाला बक्षीस दिलेलं आहे, आपणाला प्रोत्साहन दिलेलं आहे. पण याच्यानंतर जेवढेही वर्ष इथं हा कार्यक्रम होईल त्या प्रत्येक वर्षासाठी 2500 रुपयाचं बक्षीस त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी दान या स्वरूपात देण्याचं कबूल केलं आहे. धन्यवाद गावकरी सर.
खूप खूप धन्यवाद सर. सह्याद्रीच्या कुशीमध्ये हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाप्रमाणे शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. अशा थोर पराक्रमी युगपुरुषाला मानाचा मुजरा करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत इयत्ता चौथीचे विद्यार्थी युगत मांडली या गीतातून. या गीताची कोरिओग्राफी केलेली आहे आमच्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका भोरसे मॅडम. तर टाळ्याच्या गजरामध्ये या गीताचं आपण स्वागत करूया. स्टार्ट.
हे हे हा हे ना हा हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हरी हो.
अहो काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई
खाली झाली
आणि मुघलांनी नजर वाकडी
केली.
मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
मांडली.
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
अरे युगत मांडली राजन युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा.
युगत मांडली.
राजांनी आता
युगत मांडली.
शिवरायांनी
युगत मांडली.
महाराजांनी
युगत मांडली.
अशी ही युगत पंताची जुबान बुद्धीच्या खेम्यात पंताची भेन
राजांनी मांडली. राजांनी काढली. गडबड झाली. गोंधळ आली. शिवसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. शिवसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिवबसवत भेटाय येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
<laughs> अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा.
युगत मांडली.
राजांनी आता
युगत मांडली.
शिवरायांनी
युगत मांडली.
आता महाराजांनी
युगत मांडली.
राजांना काहीतरी
युगत मांडली.
बुद्धीची आता
बुद्धीच घडली.
माहिती त्याला.
माहिती दिली.
राजाने त्याला
विचार घातली. कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो. कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो. कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो. कसा हरवला कसा आपटला
कळलं त्याला हो.
म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव झाला. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
क्या बात है.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवाजी महाराज की. निश्चयाचा महामेरू, बहुजनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. कमल कलम नव्हते, कायदा नव्हते, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता हा जाणता राजा.
मी भोजने मॅडम तसेच सरपंच ताई यांना विनंती करते, Bale madam, Waghmare madam, Mane madam, की त्यांनी स्टेज.
जाणता राजा असलेला आमचा हा विद्यार्थी आहे पृथ्वीराज बिराजदार, याचाही टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत झालेलं आहे. अतिशय उत्तम आणि देखणी अशी शिवाजी महाराजांची प्रतिकृती त्याने आपल्यासमोर सादर केलेली आहे. आणि भोसले मॅडमचं खास असं कौतुक, कधी समोर न येणारे आमच्या मॅडम, पण डान्स बसवताना मुलांना शिस्त म्हणजे शिस्त तुम्हाला डान्स मधून दिसली असेल, एक सुद्धा ठेका किंवा स्टेप मुलं आमची चुकली नाही. तर मॅडम साठी सुद्धा पुन्हा एकदा टाळ्याचा गजर झाला पाहिजे.
आता या शिवचरित्र गीतासाठी दत्तात्रय निकम बापू यांच्याकडून 50 रुपये प्राप्त झाले आहेत. तसेच सतीश कोरे यांच्याकडून सुद्धा 50 रुपये प्राप्त झाले. त्या दोघांचे मी आभार व्यक्त करतो.
यानंतर पुढचं गीत सादर होणार आहे, काय सांगू राणी. बघा काय दुःख सांगतोय आता कारभारणीला.